आजकाल आपण बघतो की कामाचा व्याप, धावपळ यात गोष्टी विसरणं खूप म्हणजे खूपच सामान्य झाले नाही का?
हो, खरंय. अगदी साध्या गोष्टी पण लक्षात राहत नाहीत कधी-कधी.
हो. तर आपल्याकडे ना स्मरणशक्ती वाढवण्याचे सोपे उपाय यावर काही साहित्य आलेलं आहे. आज आपण जरा यातले महत्त्वाचे मुद्दे बघूया. स्मरणशक्ती सुधारण्यासाठी काय करता येईल हे समजून घेऊया.
नक्कीच, चांगली कल्पना आहे. मुळात कसं आहे, स्मरणशक्ती ही अनेक गोष्टींवर अवलंबून असते, असं या साहित्यात पण म्हटलंय.
बरोबर.
आणि सुरुवात अम, अगदी मूलभूत गोष्टींपासून होते. म्हणजे पुरेशी झोप आणि मानसिक शांतता या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
हो ना, झोपेचा उल्लेख तर यात खूप आहे. साधारण सात ते आठ तास शांत झोप हवी असं म्हणतात. पण फक्त तास महत्वाचे की झोपेची क्वालिटी पण?
अगदी दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. शांत, गाढ झोप, कारण काय होतं की झोपेतच आपला मेंदू दिवसभराची माहिती नीट लावतो. त्याला मेमरी कन्सॉलिडेशन म्हणतात.
अच्छा.
झोप अपुरी झाली की ही प्रक्रिया बिघडते, मग लक्ष लागत नाही, चिडचिड होते.
आणि त्याचा परिणाम आठवण्यावर होतो, बरोबर? आणि दुसरा मुद्दा तुम्ही म्हणालात तणाव.
हो, तणाव. सततच्या स्ट्रेसमुळे कॉर्टिसॉल हॉर्मोन वाढतं आणि ते स्मरणशक्तीसाठी अ हानिकारक ठरू शकतं.
म्हणूनच मग रोज दहा पंधरा मिनिटं ध्यान किंवा प्राणायाम करायला सांगितलं यात.
बरोबर. कारण त्याने मन शांत होतं, विचारांची गर्दी कमी होते आणि मग शांत मन नवीन माहिती जास्त चांगलं ग्रहण करू शकतं, साठवू शकतं.
हे पटलं. झोप आणि तणाव कमी करणं झालं, पण आहाराचं काय? म्हणजे सकस आहार घ्यावा हे तर ठीक आहे, पण स्मरणशक्तीसाठी काही खास पदार्थ आहेत का, असं काय म्हटलंय?
हो, नक्कीच. आहारात नियमितपणे सुकामेवा घ्यायला सांगितलाय, म्हणजे अक्रोड, बदाम वगैरे.
अच्छा, ड्राय फ्रूट्स.
हो, त्यात मेंदूसाठी चांगले फॅट्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. मग ओमेगा थ्री फॅटी ॲसिडसाठी सॅल्मन मासे किंवा आपल्याकडे जवसाच्या बिया मिळतात, म्हणजे फ्लॅक्सीड्स.
हो हो.
त्या महत्वाच्या आहेत. आणि हिरव्या पालेभाज्या, फळं, विशेषतः बेरीज, कारण यात अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात.
आणि आयुर्वेदाचा पण उल्लेख आहे यात.
हम्म.
ब्राह्मी, शंखपुष्पी, अश्वगंधा, च्यवनप्राश सुद्धा.
हो, या वनस्पती पारंपरिकरित्या वापरल्या जातात मेमरीसाठी. असं मानतात की या मेंदूचं कार्य सुधारायला मदत करतात. पण अर्थात हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावं.
बरोबर.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की फक्त आहार आणि विश्रांती पुरेशी नाहीये.
म्हणजे मेंदूला पण थोडा व्यायाम द्यायला हवा, बरोबर?
अगदी. मेंदूला सक्रिय ठेवणं, त्याला आव्हान देणं महत्वाचं आहे.
त्यासाठी काय उपाय आहेत?
सोपे आहेत. कोडी सोडवणं, शब्दकोडी खेळणं किंवा बुद्धिबळ अशा गोष्टींनी मेंदूला चालना मिळते. नवीन कनेक्शन्स तयार होतात.
आणि मोबाईल वापर कमी करायला सांगितला आहे. स्क्रीन टाइम, त्याचा निगेटिव्ह परिणाम होतो असं म्हटलंय?
हं. हो, कारण मोबाईलमुळे सतत उत्तेजना मिळत राहते, माहितीचा भडीमार होतो, त्यामुळे आपलं लक्ष टिकून राहत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण लक्षात ठेवायचा प्रयत्न करण्याऐवजी मोबाईलवर अवलंबून राहायला लागतो.
खरंय, म्हणजे मेंदूचा तो स्नायू वापरला जात नाहीये.
अगदी.
बरं, या मूलभूत उपायांशिवाय काही खास युक्त्या पण सांगितल्या आहेत यात, म्हणजे मेमरी टेक्निक्स.
हो, त्या इंटरेस्टिंग आहेत. एक आहे लिंकिंग तंत्र, म्हणजे एका गोष्टीला दुसऱ्या ओळखीच्या गोष्टीशी जोडणं.
बरोबर. उदाहरण पण दिले छान. राजू उंच आहे हे लक्षात ठेवायला राजूची कल्पना एखाद्या उंच झाडासारखी करायची, म्हणजे कनेक्शन तयार होतं.
हो, आणि व्हिज्युअलायझेशन, म्हणजे माहितीचं चित्र डोळ्यासमोर आणणं.
हो, दृश्यस्मृती खूप प्रभावी असते. आपण जर माहितीचं एक स्पष्ट, अगदी विचित्र किंवा मजेदार चित्र मनात तयार केलं तर ते जास्त लक्षात राहतं.
आणि स्मृतीसहाय्यक युक्त्या, निमोनिक्स, जसं आपण शाळेत शिकायचो, इंद्रधनुष्याचे रंग लक्षात ठेवायला जाताना ही पानी पी.
अगदी तेच. किंवा संगीताचे सूर, सा रे ग म प ध नी, या अशा युक्त्या क्रम किंवा यादी लक्षात ठेवायला फार उपयोगी पडतात.
अजून एक पद्धत आहे स्पेस्ड रिपिटेशन. म्हणजे काय आहे?
याचा अर्थ असा की एखादी गोष्ट एकदम घोकणपट्टी करण्याऐवजी थोड्या थोड्या अंतराने पुन्हा वाचायची.
अच्छा, म्हणजे रिव्हिजन करायचं पण गॅप ठेवून.
हो, आज वाचलं, मग उद्या, मग तीन दिवसांनी, मग आठवड्यांनी. असं केल्याने माहिती शॉर्ट टर्म मेमरीतून लाँग टर्म मेमरीमध्ये जायला मदत होते. एकदम खूप वेळ वाचण्यापेक्षा हे जास्त परिणामकारक आहे.
आणि शिकलेल्या गोष्टी लिहून काढायला पण सांगितलंय. आणि कामासाठी पोमोडोरो टेक्निक, म्हणजे पंचवीस मिनिटं काम, पाच मिनिटं ब्रेक.
बरोबर. लिहिताना जास्त इंद्रिय वापरली जातात, लक्ष केंद्रित होतं आणि पोमोडोरोने एकाग्रता टिकते, कंटाळा येत नाही.
आणि शेवटचा एक मुद्दा, झोपण्यापूर्वी शिकलेल्या माहितीवर नजर टाकणे. त्याने झोपेत ती पक्की होते म्हणे.
हो, कारण रात्री झोपेत जे मेमरी कन्सॉलिडेशन होतं त्याला या रिव्हिजनमुळे चालना मिळते असं म्हणतात.
तर एकंदरीत या साहित्याचा आढावा घेतला तर असं दिसतं की चांगली झोप, योग्य आहार, स्ट्रेस मॅनेजमेंट, मेंदूला व्यायाम आणि या काही खास युक्त्या, या सगळ्याचा मिळून वापर केला तर फायदा होऊ शकतो.
नक्कीच. आणि मोबाईलचा वापर कमी करणं विसरून चालणार नाही.
बरोबर. म्हणजे हे सगळे उपाय एकमेकांना पूरक आहेत. कोणती एक जादूची कांडी नाहीये.
अगदी बरोबर. सवयींमध्ये बदल घडवणं महत्वाचं आहे. पण या सगळ्या उपायांव्यतिरिक्त एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो.
कोणता?
की आजच्या जगात माहितीचा एवढा भडीमार आहे, सतत बदल घडतायत, तर या सगळ्या बदलांशी जुळवून घेत आपली स्मरणशक्ती टिकवण्यासाठी या उपायांशिवाय अजून कोणत्या वैयक्तिक युक्त्या किंवा स्ट्रॅटेजीज प्रभावी ठरू शकतील यावर विचार करायला हरकत नाही.